अमावस्या भंडारा महाप्रसाद वार सहा जून दोन हजार चोवीस रोजी आज संध्याकाळी सव्वा आठ वाजता आरती झाल्यानंतर या ठिकाणी बाळूमामाची या ठिकाणी महाप्रसाद आहे. तसेच बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी आलेला अनुभव तुमच्या समोर सादर करत आहे. तर या ठिकाणी तुमच्या समोर खतरनाक अनुभव बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी एका आजींचा, बेलमाचीतील आजींचा तुमच्या समोर अनुभव सादर करत आहे लाईव्ह मध्येच. तर एक म्हातारी आजी कडक उन्हामध्ये या ठिकाणी आली होती आपलं गाराणं देवायला देवाला सांगायला. तर कडक उन्हात आल्यानंतर या ठिकाणी भर पावसात या ठिकाणी वडाच्या झाडाखाली बसलेले आहे आणि आपण त्या ठिकाणी अनुभव सादर करत आहोत. तर पहिल्यांदा आपण बाळूमामाचं या ठिकाणी दर्शन घ्या. आजींचा बेलमा बेलमाचीतील आजींचा कडक उन्हात आलेली आजी या ठिकाणी भर पावसात देवानं वडाखाली बसवलेलं आहे शांत. तर कडक उन्हात आल्यानंतर त्यांच्या आलेला घराचा अनुभव, घरासाठी मिशन काय हो, क्रेन क्रेन पोकलेन लावलेलं होतं. त्यांचे असणारी पूर्ण समस्या अडचण देवानं कशी काय मिटावली आणि भर कडक उन्हात बारा वाजता या ठिकाणी आल्या होत्या. आणि आज अमावस्याला ते भांड हे घ्या, भंडारा महाप्रसादाची पिशवी घ्या माऊली, तिथं ठेवलं. तर या ठिकाणी तुमचं नाव सांगा, पूर्ण अनुभव या ठिकाणी सादर करत आहोत. माऊली आपलं नाव सांगायचंय.
आता मा म्हाताऱ्याचं कशाला सांगायचं, माझं सांगायचं.
हा, तुमचं सांगा.
पार्वती, पण त्यांचं सांगितलंच पाहिजे.
हा, सांगा की त्याला काय तुमचं पूर्ण.
सांगा की तुमचा अगोदर सांगा आणि त्यांच्या नंतर सांगा.
पार्वती, पार्वती गोळे, मोठ्याने पार्वती गोळे.
पार्वती गोळे, राहणार खालची बेलमाची, आमच्याच गावातला भाविक भक्ताचा अनुभव तुमच्या समोर सादर करत आहे. तुम्हाला काय अनुभव आला? तुम्ही गेल्या आठवड्यात बारा वाजता तुम्हाला अडचण आली की तुम्ही या ठिकाणी धावत पळत आला.
मला
तर तुम्हाला ज्यावेळेस अडचण आली महिनाभर काय प्रॉब्लेम होता या ठिकाणी सांगायचंय.
महिनाभर काय पो- आता पोरग महिनाभर अं, एकटंच माती काढत होतं. एवढी दगडी होती आणखी ती पहिली चाक होती का नाही मग ह्याला गाड्याला ती अर्ध चाक मोडलेलं या आणि अर्ध चाक दीड चाक कुठं गेलंय काय मग त्या जेसीबी मध्ये ती काय का आम्हाला काय दिसलेलं नाही.
हा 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 हा
तर दगडी नको एवढी, म्हणजे अगदी मी म्हणती चार ते पाच टनाच्या मोहर दगडी असते ती. तर दिशी आता म्हणजे त्या खोडात खोड पाडल्याच्या नंतर एकटं पोर माझं महिनाभर ग- माती काढत होतं आणि आता आठ दिवस झाले सुना माझ्या, तीन सुना माझ्या माती काढते, त्या मुळे तोडते, ती दोन कापायला गडी बाहेरचं मिसनी दोन, पोरग माझं तिसरं आणि मी त्यात पु- पुरीतली चौथी.
जेसीबी न क्रेन हा हा.
तर त्यांच्यासाठी मी परवा दिवशी भर उन्हाची आले की काय नाही आपलं माझं एवढं संकष्ट दूर करा.
हा.
आणि तुम्ही आणि तुमचं तुमचं खोड उचल खोड उचलताना सुद्धा अशी बसली होती, माझं अंग लाट लाट कापत होतं. मामा उभं राहा, मामा उभं राहा, मामा उभं राहा. ही संकष्ट माझ्या जीवाला माहिती आहे.
मग महिना झालं क्रेन ते खोड उचलत सुद्धा नव्हतं, दान दान आवाज येत होता दगडासारखा.
मग हा हा नव्हतं. तर दुसरी दिवशी ही माझं
या ठिकाणी चार दिवसापूर्वी ह्या महिला भावी भक्त आमच्याच गावातले या ठिकाणी भर कडक बारा वाजता आला का नाही, चटक बसत होत, उन्हातनं पाय निघत नव्हतं.
हो माय माझ्या नातू, हो नातून मी हो
नातू पण असा पायावर पाय दुमडून मुंबईला का बाहेर सिटीत राहणारा, पण कडक उन्हामध्ये दोन नारळ घेऊन देवाला नारळ फोडलं आणि मग सांगितलं हे भंडारा न्या, तुमचं काम होतंय, सांगितलं का नाही?
हो हो
तसं यांनी
नेल्या भक्तांनी मला जसं सांगितलं की तुम्ही घरात काय जाऊ नका, असंच जा आणि तिथं खोडापाशी जाऊन शेण भंडारा हा फुका.
जसा त्यांनी इथला भंडारा नेला आणि त्या खोडापाशी टाकला, खोड निघालं का नाही?
आता निघाला, अगदी अल्ला निघालं. माझी बाळ गोपाळांना काही काटा करून त्यांनी दिला नाही. माझा अंग लाटलाट कापत होत की बर.
महिना झालं खोड क्रेन सुद्धा निघत नव्हतं.
हा हो
इथं आल्या चार दिवसापूर्वी कडक बारा वाजता भर उन्हाच्या रट्ट्याला नाट नातू ना नातू आणि आजीबाई आल्या कडक बारा वाजता या ठिकाणी देवाला सांगितलं, मामा तुमच्या मी भंडाऱ्याला महाप्रसादाला फुल ना फुलाची पाकळी प्रसादाचं सामान आणीन.
नातू नातू हा
त्यांनी मनातल्या मनात बोललं, पण माझं क्रेन क्रेन काय ते निघाना.
हो
जिथं कुठली सुद्धा शक्ती चालत नाही तिथं बाळूमामाची भक्ती चालणार.
फळ उचलतो ना सुद्धा अशी मी आता बोलती ना, मामा उभं राहा, मामा उभं राहा, मामा उभं राहा, तुमचाच पाठिंबा आहे, तुमचाच पाठिंबा आहे, अशी करून माझ्या मनातली मनात मी आत्ता बोलती तुमच्या संग ना, अशी मी तिथं बोलत होते.
इथं बाळूमामाचा भंडारा आपल्याकडून घेतला, त्यांना आम्ही सांगितलं भंडाऱ्याची पुडी घ्या आणि तुम्ही त्या ठिकाणी टाका, मामाच काय ते करतील.
हा फक्त उभं राहा. हा
तर त्या पद्धतीनं त्यांनी भंडाऱ्याची पुडी घेतली आणि त्या ठिकाणी भंडारा टाकला, तर क्रेन ते खोड आल्हादच वर आलं आणि घरासाठी जागा पोखरण्यासाठी महिनाभर चाललंय, ते खोडच काय निघत नव्हतं.
माझे हो हो टाक हा आलं हा. तो भगत एक दिवस येऊन नुसते त्या गावात नाही येता येता चक्कर टाकायची इकडं निघून नाही.
तर बाळूमामांनी बघा आगळा वेगळा अनुभव दिलेला आहे.
हा काल डीसीपी आणली, काल लेवल केली.
खोड काय निघत नव्हतं, भंडारा टाकल्यानंतर दोन तीन दिवसाच्या आतच खोड मनानच वर आलं.
हा हो
क्रेन घातल्याबरोबर. असं बाळूमामाच्या भंडाऱ्याचं पावित्र्य आणि सत्य बेलमाचीतलाच अनुभव तुमच्या समोर सादर करत आहे.
हो हा हा.
आजी पण बेलमाचीतलं, मी पण बेलमाचीतलंच आहे. असा आगळा वेगळा अनुभव बाळूमामांनी चमत्कार दाखवला आणि या ठिकाणी बेलमाची गावाला साक्षात्कार दावला. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, आलसिंगनाथाच्या नावाने,
चांग भले, चांग
चांग
विठ्ठल
भले,
भले, चांग
गुरुदेवाच्या नावाने,
चांग भले,
भले, चांग
तुर्बानाथाच्या नावाने,
चांग
भले,
बोला बोला बाळूमामाच्या नावाने,
भले, चांग भले.
चांग भले.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
जय बाळू मामा,
असंच आज संध्याकाळी भंडारा महाप्रसाद आहे. सव्वा आठ वाजता आरती झाल्यानंतर येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद आहे. तर संध्याकाळी सुद्धा आज आज गुरुवार सहा जून दोन हजार चोवीस संध्याकाळी सव्वा आठ वाजता आरती झाल्यानंतर येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद आहे. सर्वांनी संध्याकाळी आरती, महाप्रसाद, प्रवचनाचा संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
जय बाळू मामा.
चांग भले,
चांग
असंच येणाऱ्या प्रत्येक भाविकाला बाळूमामाचा अनुभव यावा, आशीर्वाद यावा. कडक बारा वाजता पायामध्ये वाण नव्हती, अंगामध्ये ताण नव्हता, असे अवस्था असणारी म्हातारी कडक बारा वाजता उन्हात आली.
कोणत्या भानात आली, मला कोणत्या भानात आणलं हे सुद्धा समजलं.
जणू काय उन्हाळाच लागणार असा कडक उन्हाळामध्ये ते बसली होती.
ऊन लागलं नाही. हो, चप्पल आणली होती पण चप्पल इथं काढून ठेवली होती.
आजींना म्हणलं अहो तुम्ही सावलीला बसा. नाही नाही, माझं संकट मिटल्याशिवाय मी तासभर म्हणलं तरी बसणार आहे.
नारळ सांगितलं.
त्या ठिकाणी दहा वीस मिनिटं थांबली, देवाला नवस बोलला, प्रसादाला तुमच्या मी फुलना फुलाची पाकळी आणेन.
हो,
तर तिसऱ्या दिवसात, तीन चार दिवसातच त्यांना अनुभव आला आणि या ठिकाणी प्रसादाचं साहित्य घेऊन ही माऊली या ठिकाणी हजर झाली. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांग भले.
चांग भले.
ओके.
समज.